नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार बनवण्यासाठी प्रयत्न करून मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ, पालकमंत्री उदय सामंत यांचे वक्तव्य. नारायण राणेंना पराभवाची हॅट्रिक करावीच लागेल, राणेंचे डिपॉझिट वाचले तरी खूप झाले, विनायक राऊतांचा राणेंना खोचक टोला. शेवटच्या दिवशी सात उमेदवारांची आठ नामनिर्देशन पत्र दाखल. रत्नागिरीत नोडल व समन्वयक अधिकाऱ्यांकडून निवडणूक निरीक्षकांनी घेतला कामकाजाचा आढावा. आणि खालापूरमध्ये तहसील कार्यालयात स्वाक्षरी मोहिमेतून मतदान जनजागृती. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी येथील अल्पबचत सभागृहात निवडणूक निरीक्षक सर्वसाधारण राहुल यादव आणि निवडणूक निरीक्षक कायदा व सुव्यवस्था सुधांशू मिश्रा यांनी निवडणूक कामकाजाबाबत रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नोडल अधिकारी व समन्वयक अधिकाऱ्यांकडून आढावा घेतलाय. निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, सिंधुदुर्गचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, सिंधुदुर्गचे अप्पर जिल्हाधिकारी रवी पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, परिवीक्षाधीन I A S doctor Jasmine Vishal Khatri आदी यावेळी उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी सिंह यांनी देखील यावेळी मार्गदर्शन केले. ते म्हणाले की सर्वांनी चांगले प्रशिक्षण घ्या. होम वोटिंगच्या वेळी गोपनीयता राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. व्हीव्हीपॅट कसे हाताळावे याबाबतही एक व्हिडिओ सर्वांना दाखवण्यात आला. उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनी संगणकीय सादरीकरण केले. यामध्ये एकूण उमेदवार, त्यांचे आलेले अर्ज, दिव्यांग तसेच पंच्याऐंशी वर्षापुढील मतदारांसाठी करण्यात आलेली तयारी, प्रशिक्षण, ईव्हीएमची सरमिसळ, केंद्रस्तरीय पर्यवेक्षक, मतदान केंद्र, आदर्श मतदान केंद्र, भरारी पथक, स्थिर निगराणी पथक आदींबाबत माहितीचा समावेश होता. अतिरिक्त पोलीस अधीक्षक गायकवाड यांनीही सादरीकरण करून सीमा तपासणी नाके, प्रतिबंधात्मक आदेश केलेले कार्यवाही, शस्त्रास्त्र परवाने, स्ट्रॉंग रूम बंदोबस्त अशी एकूणच कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने सविस्तर माहिती दिली.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सात उमेदवारांनी आठ नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली आहे. यामध्ये सुरेश गोविंदराव शिंदे सैनिक समाज पार्टी, विनायक लहू राऊत अपक्ष, राजेंद्र लहू आयरे बहुजन समाज पार्टी, मारुती रामचंद्र जोशी वंचित बहुजन आघाडी, नारायण तातू राणे भारतीय जनता पार्टी दोन नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले आहेत. विनायक भाऊराव राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अशोक गंगाराम पवार बहुजन मुक्ती पार्टी अशा सात जणांची आठ नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले आहेत. काल शेवटच्या दिवशी नऊ उमेदवारांची एकूण तेरा नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. आज दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्रांची छाननी होणार आहे. तर सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्या आदेशाने व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अजित नैराळा यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यात तहसील कार्यालयाचे प्रांगणात स्वीप कार्यक्रमांतर्गत स्वाक्षरी मोहिमेद्वारे मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. सदर स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात तहसीलदार खालापूर आयुब तांबोळी व पोलीस उपविभागीय अधिकारी खालापूर विक्रम कदम यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. यावेळी अप्पर तहसीलदार पूनम कदम, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, महसूल नायब तहसीलदार विकास पवार, निवडणूक नायब तहसीलदार दशरथ भोईर, मंडळ अधिकारी संदेश पानसरे आदी प्रमुखांसह तहसील कार्यालयातील कर्मचारी, पोलीस विभागातील कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने मतदार वर्ग उपस्थित होता. तर या प्रसंगी सदर स्वाक्षरी मोहिमेतून मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच खालापूर मंडळातील मौजे खालापूर येथील मोरेवाडी येथे C V V E E P कार्यक्रमाअंतर्गत मतदान जनजागृती करण्यात आली असून यावेळी मंडळ अधिकारी संदेश पानसरे, तलाठी प्रतीक बापर्डेकर, तलाठी किरण लोखंडे, कोतवाल आरती निधी उपस्थित होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार narayan rane यांनी काल उमेदवारी अर्ज भरला. यावेळी महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या दरम्यान बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी narayan rane यांना चारशे पार करत रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार बनवण्यासाठी प्रयत्न करू, तसेच मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ असं देखील ते म्हणाले.
सांगितलं की चारशे पार आपण करणार आहोत. आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणे साहेबांना शब्द आहे की या चारशे पार मध्ये राणे साहेब फार मोठ्या मताधिक्यानं असतील हा शब्द.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची उमेदवारी भाजपा नेते नारायण राणे यांना जाहीर झाल्यानंतर आपली प्रतिक्रिया दिली आहे. राणेंना तिसऱ्या वेळेला पराभवाची हॅट्रिक करावीच लागेल, राणेंचे डिपॉझिट वाचले तरी खूप झाले असा खोचक टोला देखील राऊतांनी लगावलाय.
तिसऱ्या वेळेला पराभवाची हॅट्रिक नारायण राणेंना करावीच लागेल, त्यामध्ये तडजोड नाही, अजिबात तडजोड नाही. आणि कोकण आहे, कोकणामध्ये नारायण राणे, निलेश राणे यांची राडेबाज विकृती हा कोकण कदापि स्वीकारणार नाही. अरे स्टेजवर ब-, उभं राहून माईकच्या समोर माय भगिनींना शिव्या घालणारे, आमच्या भास्करराव जाधवना घाणेरड्या शब्दात शिव्या घालणारे अशी अवलाद ज्या ज्याच्याकडे आहे तो माणूस जिंकण्याची आशा नाही. डिपॉझिट वाचली तरी खूप झालं.
भाजपा नेते नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी देव पावला असे म्हणत समाधान व्यक्त केले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
देव पावला मला.
बरं, म्हणजे तुमच्या ह्या प्रतिक्रियेचा अर्थ काय नेमका?
प्रतिक्रियेचा अर्थच असा आहे की देवाची कृपा ज्या विनायक राऊत आहे त्याच्या त्याच्यावर त्याला आता कोणती चिंता राहिलेली नाही. आणि देवाधर्माची पर्वा न करता स्वतःच्या स्वार्थासाठी विकासाच्या नावावर मंदिरांवर वरवंटा फिरवणाऱ्या नि वरवंटा फिरवून फिरवायला निघालेल्या नारायण राणेंना समोर आल्यानंतर देव शिक्षा करायची तेवढी करणारच.
नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विनायक राऊत यांनी राणेंवर हल्लाबोल केलाय. एकोणचाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत राणेंनी सिंधुदुर्गसाठी काय केले असा सवाल उपस्थित करून राणेंच्या राजकीय कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह उभं केलंय.
एकोणचाळीस वर्षाची राजकीय कारकीर्द ज्या नारायण राणेने सिंधुदुर्गामध्ये गाजवली म्हणताय, त्या नारायण राणेने सिंधुदुर्गामध्ये काय दिवे लावले ते दाखवावं. एम एस एम ईच्या माध्यमातून रा-, नारायण राणेने एक काम खूप मोठं केलं की पहिले लाभार्थी एम एस एम ईचं म्हणजे नारायण राणे आणि त्यांचा प्रहार. त्या व्यतिरिक्त जर एकाला सुद्धा मदत जर झालेली असेल एम एस एम ईची तर दाखवून द्यावं. आसामला जाऊन भाषण करतायत, मी फिश प्रोसेसिंग युनिट कसे उभे केले, अरे दाखवा तर, आम्हाला नको पण पत्रकारांना तर दाखवा कुठे केले ते. तुम्ही कणकवलीला जाऊन जरा बघा, प्रहारचं कार्यालय आहे, कॉयर बोर्डाचं ऑफिस, प्रहारचं कार्यालय, कोणत्या ते जर कार्यालय त्या नारायण राणेच्या प्रहारपेक्षा दुसरीकडे जाऊ शकत नव्हतं का? शासकीय इमारत नव्हती का? पण दीड दोन लाख रुपये भाडं घेण्यासाठी तुम्ही प्रहारचा वापर करताय, तो सुद्धा, अ, मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये. यापेक्षा दुसरा विनोद कोणता? त्याने दाखवून द्यावं रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये एम एस एम ईच्या माध्यमातून मी दहा जणांना उभं केलेलं आहे. एक फक्त लेमन ट्रीचं तुंतुनं तुंतुनं लावतात, किती कोटी दिले दाखवा. उलट केंद्रीय अर्थमंत्र्यांनी या कालच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे एम एस एम ई हे महत्त्वाचं खातं आहे, पंच्याहत्तर लाखापासून तीन कोटीपर्यंत कर्ज अर्थसहाय्य आम्ही उद्योजकांना देऊ शकतो ह्या म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना देऊ शकतो. काही अर्थच कळला नाही त्यांना त्या खात्याचा.
राणेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विनायक राऊतांनी उदय सामंत आणि किरण सामंत यांच्यावर देखील निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणालेत.
आमच्या मालवणी भाषेत एक म्हण आहे, काळकाक नाही होतो घो आणि येताळाक नाही होती बायल. काळकाक नाही होतो घो आणि येताळाक नाही होती बायल. तशा पद्धतीचा जर संगम होत असेल तर आनंदी आनंद आहे. पण उदय सामंत आणि किरण सामंतला हे आता कळून चुकलं असेल की शिवसेनेमध्ये असताना माननीय उद्धवजी ठाकरेंनी किती कार रेड कार्पेट त्यांच्यासाठी टाकलं होतं आणि भाजपमध्ये गेल्यानंतर किती नाकीनऊ आले ते कळलं असेल.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची उमेदवारी भाजपा नेते नारायण राणे यांना जाहीर झाली. या दरम्यान निलेश राणे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांच्यावर आरोप केले होते. निलेश राणेंनी केलेल्या आरोपावर आता विनायक राऊतांनी प्रत्युत्तर दिले.
निलेश राणेसारखा बावळट माणूस माझ्यावर आरोप करतो, त्याला फार मी किंमत देत नाही. अरे, विकास निधी खर्च झाला की नाही ते पाहण्याचं काम डी पी ओकडे असतं. तिथे जाऊन जरी माहिती घेतली असती तर असला मूर्खपणाचे आरोप केले नसते. शंभर टक्के निधी वितरित केल्याचं सर्टिफिकेट ज्यावेळेला डी पी ओ देतो त्यावेळेला निलेश राणेचं अकलेचे तारे पाहण्याकडे काय करणार आहे? केवळ आणि केवळ संपूर्ण आयुष्यामध्ये ज्याचा एक पैशाचा सुद्धा टक्केवारीमध्ये ह्या विनायक राऊतचा संबंध आहे असं निलेश राणे काय किंवा अमित शहानी जरी सिद्ध करून दाखवलं तर ते वाटेल ते मी हरायला तयार आहे. परंतु निलेश राणेंसारख्या बकवासगिरी करणाऱ्या माणसांना मी फार किंमत देत नाही. नारायण राणेने करावे आरोप, त्याला उत्तर द्यायला विनायक राऊत सक्षम आहे, कारण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे मी.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.